तुम्हाला त्या शेजाऱ्याने रात्री कमून हाणले हो?
ते सकाळी काल त्याची बायको हरपली होती ना, तर ते म्हणला माझी बायको बघितली का? मी म्हणलं हो बघितली. ते म्हणला कवा? मी म्हणलं आंघोळ करताना. म्हणूनच मारलं तिने मला.
मग तुम्ही हाणायचं नाही, त्यांनी तुमचा मर्डर करायला पाहिजे होतं.
कशामुळं?
तुमचं डोकं उचलून बाहेर फेकून द्यायला पाहिजे होतं.
कशामुळं?
कशामुळं काय कशामुळं? आंघोळ करताना तुम्ही बायका बघता का? आ लाज वाटते तुमच्या जीवाला? गिन्यान गेलेल्या आहेत का काय? हा अक्कल नावाची गोष्ट आहे का नाही तुमच्यामध्ये थोडी?
हेच तर प्रॉब्लेम आहे ना.
हेव नाही तुमच्या सगळ्यात एक डोळा आंधळा झालाय ना, दुसरा बी आंधळा व्हायला लागलाय, तरी बी तुम्हाला गिन्यान नाही का एवढं? हा नालायकपणा, तसले नालायक धंदे करायचे. आजपासून तसले नालायक धंदे सोडून द्या, नाही तर मी त्याला सांग यांचा बी एखादा पाय नाही तर हात बाजूला काढ म्हणून. गिन्यान गेलेलं माणूस कुठलं, नुसतं चपलीने हाणायच्या कामाची तुम्ही चपलीने, त्यांनी तरी हाताने काठीने हाणलं, तुम्हाला चपलीने धोडपायला पाहिजे होतं.
अगं बाई, त्यांनी मला विचारलं माझी बायको बघितली का?
हा.
मी म्हणलं हो बघितली.
मग तुम्हाला काय गरज आहे?
आंघोळ करताय.
मग काय गरज आहे तुम्हाला आंघोळ करताना बघायची?
अगं मी आंघोळ करीत होतो आणि ती रस्त्याने जात होती तेव्हा बघितलं असं म्हणलं मी. ह्यात माझा काय दोष आहे? नीट ऐकूनच घ्यायचं नाही. हा
हो.
आता तुलाही बडबड करत होतीस ना, चपली हाणावं लागतंय आणि कुठं कशाने हाणावं लागतं का गं? काय झालं आता?
त्याला चपलीने हाणावं लागेल मग आता.
हा
त्यांनी सगळं ऐकून तर घ्यायचं ना. गिन्यान गेलेला कुठला येडपट, त्याला त्याची बायको सांभाळता येत नाही का? दुसऱ्याच्या माणसाला हानी तो येऊन. आ त्याची रणकीत करते. थांबा त्याला जाऊन बघते आता, त्याची कशी असते मज्जा ती बघते. गिन्यान गेल्याला कुठला.
मग ते तुला बी कुठं कळलं आता?
त्याच्या डोक्यातच दगड घाली ते.
हे माझं सगळं सुचलंय हे बघ.
लय मारलं का हो?
बुद्धी थाळीत होतं मला ते. त्याला मी म्हणतो अरे थांब, माझं ऐक, माझं ऐक, माझं ऐक.
चला तुम्ही बी हाना त्याला, चला चला.
ते ऐकायलाच गेलंय.
चला ना मग हाना ना
त्याला मी सांगतो यार माझा पूर्ण शब्द ऐक, माझे पूर्ण शब्द ऐक, मी काय म्हणतोय नीट ऐक. आंघोळ करताना म्हणजे मी आंघोळ करत होतो र, ती रस्त्याने जात होती र, तो नुसता माझा ऐकायला बघतो, बायकाला बघतो की कुद्दे हाणायचं ते वरून. हे सगळं सुचलंय माझं. दवाखान्यात काल गेलतो मी, म्हणूनच मला उशीर झाला घरी यायला.
हा, हा. काय
आता मी आंघोळच करणार नाही आता महिनाभर.
का?
मग काय तर.
मग आंघोळ करताना दरवाजा लावून करीत जा ना, म्हणजे कोणी दिसणार नाही.
अगं मग उन्हाळा चालू होता म्हणलं काल, ऊन होतं, ऊन पडलं परवा दिवशी, मस्त उन्हात आंघोळ करायला मजा येते. काय त्याच्या आईला.
जाऊ दे. दोन दोन चष्मे कशाला?
ही संध्याकाळी दिसत नाही ना ह्याने, मग ही संध्याकाळी घालायचा पांढरा.
तसे मध्ये एक लावा ना दुपारी घालायला.
घेता येईन गावात घ्या.
चला मग आता बघू नका इकडे तिकडे.
हे
काय नाही माझं.
दवाखान्यातून
हो हो जा.